सिंधुदुर्ग जिल्ह्यात आठशे शेतकरी शेती संरक्षण बंदुकीच्या परवान्यासाठीच्या प्रतीक्षेत आहेत. सामान्य शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून धनदांडग्यांना लायसन दिलं जातंय काय? त्यामुळे आर्थिक हितसंबंध असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी पत्रकार परिषदेत केलाय. कणकवली इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहूयात.
गेल्या दोन वर्षामध्ये सत्ताधारी आणि दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी संगमत आणि भ्रष्टाचार करून शेती संरक्षणाची किंवा आत्मसंरक्षणाची जी लायसन्स आहे ती आपल्या जिल्ह्यातील लोकांना खरं तर आठशे जे लो शेतकरी आहेत ते वारस हक्कासाठी लायसन्ससाठी परवानगी मागत आहेत, असे अर्ज पण या ठिकाणी आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे चारशे ते पाचशे बंदुका सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशनमध्ये जमा आहेत की ज्यांचे लायसन वारसांचं न झाल्यामुळे त्या बंदुका म्हणजे खरं तर अनेक वर्षाच्या बंदुका आहेत, त्या बंदुका सडत आहेत. असं असताना जिल्हाधिकारी दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी, ज्या आधीच्या मंजुलक्ष्मींनी आणि ज्या आता जे जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये तीसच लोकांना लायसन्स दिलेली आहेत, परंतु तीस लोकांतले वीस हे हे वीस हे जे लाभधारक आहेत ते भाजपचे कार्यकर्ते तरी आहेत, शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत आणि याच्यापेक्षा जास्त म्हणजे एक तलाठी आहे, तत्कालीन तलाठी आहे गुजर म्हणून, हे तलाठी मंजुलक्ष्मी जिल्हाधिकाऱ्यांशी जवळ असल्यामुळे त्यांना एका तलाट्याला लायसन दिले आणि ते राहतात बीडला, आणि अशा तलाट्याला लायसन देण्याचं काम संरक्षणाचं आत्मसंरक्षणाचं मंजुलक्ष्मीने केलं आहे. आणि आताच्या तलाट्यांनी जे ढवळ म्हणून आहेत, आता जे जिल्हाधिकाऱ्यांनी ढवळ म्हणून आहेत, त्या ढवळ ढवळ राहतात मुंबईमध्ये, परंतु त्यांना लायसन इथे दिलंय. आणि म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळत नाही आणि बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळतं, भाजपच्या आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना लायसन मिळतं आणि आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. खरं तर शेतीचं हजारो कोट, प्रत्येक शेतकऱ्याचं हजारो रुपये जसं कोट्यवधीचं नुकसान या वन्य जनावरांमुळे होत असतं आणि त्यासाठी शेती संरक्षण बंदूक आहे. खरं तर आता शासनाने मध्ये काय म्हणणं होतं की गावात लायसन जास्त होतात, परंतु आमचं काय म्हणणं, ती लायसन जर रिन्यू केली तर गावात लायसन जास्त होणार कारण तीच लायसन रिन्यू करायची आहे. असं असताना आणि आमच्याकडे कुठली बेकायदेशीर शेती होत नाही, बेकायदेशीर शिकार होत नाही, बेकायदेशीर याच्यासाठी हे बंदूक परवाने वापरले जात नाही. खरं तर आता लायसन दिलेले परदेशी म्हणून एक रिटायर अधिकाऱ्यांचा मुलगा आहे की त्याला लायसन दिलंय, परंतु तो लायसन जे लायसन दिलंय त्या लायसनवर आता ज्याला लायसन दिलं त्या लायसनवर गुन्हा नोंद झालेला आहे, म्हणजे त्यांनी ते लायसन चुकीच्या पद्धतीने हातात हाताळलंय म्हणून. म्हणजे अधिकाऱ्यांना वेगळा नियम आणि सामान्य शेतकऱ्यांना वेगळा नियम. आणि हे ह्यामध्ये पालक दोन्ही म्हणजे या आधीचे पालकमंत्री आणि आताच्या पालकमंत्र्यांचं लक्षण आहे दिसून येत आहे. कारण पालकमंत्रींनी त्या दिवशी आरोप केला होता की असिनेच्या जमिनी प्रकरणामध्ये डॉक्टर बाणावलीकरांचा हात आहे आणि बाणावलीकरांनी सुद्धा त्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, त्यापेक्षा आम्हाला जायचं नाही, परंतु त्यांनाच लायसन पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे खरं तर या विषयात आम्ही आता आंदोलन करणार आहोत की आम्हाला त्यांना दिले असेल त्याबद्दल काय नाही, पण दोन बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांना दिले त्याच्याबद्दल आमचं आंदोलन राहील आणि त्याविरोधात मी मुख्य सचिवांकडे दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांची तक्रार करणार आहे. आणि त्या संदर्भात मी पंधरा ऑगस्टला, कारण इथल्या सत्ताधाऱ्यांकडनं मुख्यमंत्र्यांकडनं न्याय मिळणार नाही, त्यामुळे मी मुख्य सचिवांकडे तक्रार करणारच आहे आणि माझ्या दृष्टीने कायदेशीर काय करता येईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर इथले, कारण ते दोन्ही हे आहेत, ही लायसनी पैसे देऊन आर्थिक गैरव्यवहार करून असा माझा आरोप आहे, तुम्ही चौकशी करा, तो आरोप सिद्ध असा माझा आरोप आहे, मी तसं लेखी स्टेटमेंट सुद्धा देईन. आणि त्याचबरोबर इथले इथले जे लोक आहेत, आता हे आठशे लोकांनी खरं तर मी एक नंबर देतोय की त्या नंबरवर त्यांनी अर्ज भरला आहे, पोलीस परवान्यासाठी अर्ज केलाय, त्या अर्जावर आपली कॉपी पाठवा आणि लवकरच आम्ही या शेतकऱ्यांना घेऊन जर या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर लवकरच आम्ही शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांचा कुठल्या पक्षाचा नाही, खरं तर आज आज माझं भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की तुमच्या तुमच्या जवळचे तुमच्या गावातले सुद्धा अनेक लोक आहेत की ज्यांना लायसन्स साठी ऍप्लिकेशन करतायत पण त्यांना मिळत नाही, पण ह्या ठराविक लोकांना काय मिळतं ह्याच्यासाठी आपण पण आपल्या मार्फत या लोकांना लायसन्स देण्यासाठी प्रयत्न करा आणि नाहीतर आपण सगळ्यांनी मिळून जिल्हाधिकाऱ्यांवर या लायसन ही लायसन मिळत नाहीत आणि परत परत जिल्ह्याच्या लोकांना लायसन मिळत आहेत, व्यापाऱ्यांना जे पैसेवार लोक आहेत, जमिनीचे एजंट आहेत, अशा लोकांना लायसन मिळत आहेत आणि शेतकऱ्यांना मिळत नाहीत, याविरुद्ध आमचा लढा असेल आणि शेतकऱ्यांना घेऊन आम्ही लवकरच त्या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत. जिल्हाधिकाऱ्यांची आर्थिक देवघेव सगळीकडे आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीशी कोणाचे आर्थिक देवघेव असल्यामुळे ते हे सगळे प्रकरण होतात आणि ज्यांनी ज्या मंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी आणले आहे आणि चुकीचं काम करण्यासाठीच काही लोकांनी त्यांना आणलेलं आहे आणि त्यामुळे ते चुकीचं काम करतात आणि त्याला ते पांघरून घालतात.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.